विविध मागण्यासाठी पत्रकार एजाज कुरेशी यांचे उपोषण सुरू. जनमाहिती अधिकारातून माहिती मागितली असता नगरपरिषदेकडून रीतसर माहिती मिळत नसल्यामुळे व तसेच पाणी पुरवठा विभागाची माहिती मागितली असता घनकचरा विभागाचे चुकीचे व दिशाभूल करणारे पत्र काढून चालढकल व दिशाभूल करण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्यामुळे पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते एजाज कुरेशी यांचेवर उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्याची वेळ आली असून आज ते दिनांक 12 ऑगस्टपासून ते उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आपल्या बेमुदत आमरण उपोषणाची सुरुवात केली आहे. भोकर नगरपरिषदमध्ये एका व्यक्तीच्या नावावर आतापर्यंत किती गुंठेवारी झाले याची माहिती व स्वच्छता व पाणीपुरवठा विभागात कंत्राटी तत्वावर 2018 ते 2022 पर्यंत काम करणाऱ्यांची तपशीलवार यादी माहितीच्या अधिकारातून व रीतसर अर्जातून मागणी करण्यात आली होती, परंतु संबंधित विभागाच्या वतीने चुकीची पत्र देऊन दिशाभूल केल्यामुळे व चुकीच्या विभागाला पत्र काढून माजी दिशाभूल करणाऱ्या जनमाहिती अधिकारी व कार्यालयीन अधीक्षक यांच्यावर गुन्हे दाखल करून निलंबित करण्यात यावे व इतर मागण्यासाठी पत्रकार शेख एजाज कुरेशी यांनी दिनांक 12 ऑगस्टपासून उपविभागीय अधिकाऱ्यासमोर आपल्या विविध मागण्यासाठी उपोषणाची सुरुवात केली आहे.